स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की पोलीस भरती जाहिरात जी आहे ते नक्की कधी येणार आहे, कारण की आपण बरेच दिवस झाला ह्याच्यावर विषय असा आहे की की म- मराठा आरक्षण मिळालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे कुणबी सर्टिफिकेट जे आहे ते दिलं देण्याची सुरुवात सुरुवात झालेली आहे. आता बरेच जणांनी काय केलं होतं की जे मराठीचे विद्यार्थी आहेत त्यांनी एस सी बी सीचं प्रमाणपत्र काढलं होतं, पण ह्याच्यामध्ये पोलीस भरतीचा फायदा होणार का ह्याच्या पूर्ण तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि पोलीस भरती जाहिरात जी आहे ते कधी येणार आहे, कारण की आता सप्टेंबर महिना चाललेला आहे, आता काल गणेश विसर्जन झालं, आज सात तारीख आहे आणि सात नंतर मी तुम्हाला सांगितलं पहिल्या आठवड्यात पोलीस भरती जाहिरात येणार आहे आणि ती येऊ शकते. आता ती आपण सांगणार आहोत की पोलीस भरती जाहिरात जी आहे ती नक्की कधी येणार आहे. तर आता मित्रांनो आपण बघणार आहोत की ऑक्टोबर महिन्यामध्ये पोलीस भरतीचं ग्राउंड होणार का नाही, का नोव्हेंबरमध्ये होणार, तरी पूर्णपणे आपल्याला ह्या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे. आणि आज तुम्हाला हेच संपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन असेल तर आजच आपलं यूट्यूब चॅनल जे सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून नवीन नवीन विद्यार्थ्यांपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल पोहोचत राहावं. कारण की बरेच जणांना माहिती होणे गरजेचे आहे, कारण की जे विद्यार्थी नवीन आहे त्यांना देखील महत्त्वाची माहिती आहे. कारण की ज्यांनी ज्या विद्यार्थ्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल त्यांना नॉन क्रिमिनल जे शंभर टक्के लागतं, कारण की बरेच विद्यार्थी गेल्या ज्या भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चुका केल्यात त्या चुका ह्या वर्षी करू नयेत, त्यामुळे तुम्हाला असा एवढं असणार आहे. आणि जे नॉन क्रिमिनल विद्यार्थी काढत नाहीत आणि त्याच्यामुळे त्या भरती प्रक्रियेतून बरेच विद्यार्थी बाद होतात, ज्यांचं कास्ट सर्टिफिकेट असेल, थोडक्यात ओबीसी असू द्या, कुठल्याही कास्ट असू द्या, एस सी बी सी नवीन मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलं आहे त्याला देखील नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं मित्रांनो, हे देखील महत्त्वाचं आहे. आता ओबीसीमधनं जे विद्यार्थी कुणबीमधनं दाखला काढणार आहेत ते ओबीसीमध्ये जाणार आहेत ऑलरेडी आणि त्यांना नॉन क्रिमिनल काढावं लागणार आहे. तर हे पूर्णपणे प्रोसेस जे आहे ते आपल्याला ह्या ह्या कालामध्ये करायचे आहे, कारण की ज्यांचं कोणाचं नॉन क्रिमिनल राह काढायचं राहिलं असेल ते काढून घेऊ शकताय, कारण की जेणेकरून तुम्हाला पुढील ब भरतीसाठी अत्यंत फायदा होणार हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आता विषय असा आहे की पोलीस भरती जाहिरात कधी येणार, तर आता विषय मित्रांनो असा राहिला की जे मराठ्यांना आरक्षण दिलं आहे आणि त्याच्यामध्ये जे कुणबी नोंदी हुडकायला चालू आहेत त्याच्यामुळे ह्या कुणबी नोंदी हुडकल्यानंतर त्यांना ओबीसीचं कुणबीचं सर्टिफिकेट काढून घेण्यास कालावधी लागणार आहे, म्हणजे वेळ लागणार आहे. त्यामध्ये भरतीचा फॉर्म जर सुटले तर त्या विद्यार्थ्यांना त्या आरक्षणाचा फायदा घेता येणार नाही, त्यामुळे ही भरती प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये फॉर्म सुटण्यास विलंब होत आहे, हेच प्रमुख कारण आहे. आता कधी कधी ब ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील शक्यता आहे की फॉर्म चालू होतील, पण या सप्टेंबर महिना जो आहे तो फॉर्म कुणबी प्रमाणपत्र काढण्यास वेळ दिलेला आहे, म्हणजे त्याचं कोणाचं नॉन क्रिमिनल काढत असेल, कोणाला कास्ट सर्टिफिकेट पूर्णपणे ह्या आरक्षणामुळे पूर्णपणे हा हे घटनाक्रम आहे तो विस्कळीत झालेला आहे आणि ह्याच्यामुळेच पोलीस भरतीचा जो जाहिरात जे आहे ते आणखीन काही दिवस पुढे जाणार आहे, म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये जाहिरात येऊ शकते, हे देखील शंभर टक्के. जाहिरात म्हणजे आपल्याला माहिती आहे जागा किती आलेल्या आहेत, पंधरा हजार पाचशे एकसष्ट जागा आहेत पूर्णपणे, आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की फक्त विषय असा राहिला की फक्त फॉर्म भरायचं राहिले, बघ सगळं सगळं आलेलं आहे, आपल्याला माहिती आहे संपूर्ण गोष्टी आपल्यापर्यंत येऊन पोचलेल्या आहेत. फक्त विषय असा राहिला आहे की ते आपल्याला अंमलात आणायचं आहे आणि हेच अंमलबजावणी कधी होणार आहे तर ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याची पूर्णपणे येऊ शकते, हे तुम्हाला शंभर टक्के माहिती देऊन सांगतो मित्रांनो. कारण की आपला यूट्यूब चॅनल बरेच व्हिडिओ येत नव्हता, हे कशामुळे येत नव्हता तर ह्या पूर्णपणे गोष्टीचा अभ्यास करून तुम्हाला माहिती सांगावं लागते आणि कुठलंही काही सांगू जमत नाही, कारण की ओरिजिनल माहिती तुम्हाला सांगत राहणे हेच आपला हेतू आहे. आणि त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनलचे सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला पोलीस भरती फॉर्म भरल्यापासून जेव्हा तुमची नोकरी जॉईन होईपर्यंत वर्दी नि मिळेपर्यंत तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती देत राहणार आहे. हेच तुम्हाला एक अनमोल मूल्य सांगणार आहे, कारण की हे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर आता पुढे आपल्याला बघायचं की ऑक्टोबरमध्ये ज्या जाहिरात पडणार म्हणजे फॉर्म भरणार, तर नोव्हेंबर महिन्यामध्ये ग्राउंड देखील होऊ शकतं. कारण की आता ह्याचे जे घटनाक्रम सरकारने दिला होता ह्याच्यामध्ये आणखीन तीस तीस दिवसाची वाढ होणार आहे, म्हणजे पुढे पुढे ढकलत जाणार आहे. आणि ह्याच गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. आता आपल्या हातात विषय असा आहे की आता जाहिरात कधी येऊ शकते, कधी फॉर्म भरू शकताय. तुम्हाला तुमचं जे प्रमाणपत्र डॉक्युमेंट जे आहे तुम्ही क्लिअर असणे गरजेचे आहे. तुम्हाला जे पोलीस भरतीला प्रमाणपत्र लागणार आहे ते तुमचे क्लिअर असणे गरजेचे आहे, म्हणजे तुमची आस स्वतःकडे असणे गरजेचे आहे. हे महत्त्वाचं आपलं उद्दिष्ट आहे आणि ते तुम्ही पार पाडलं पाहिजे. कारण की ह्या कालावधीमध्ये तुम्ही पूर्णपणे डॉक्युमेंट तुमची जमा करणे गरजेचे आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही ग्राउंडची तयारी करत असाल तर ग्राउंडची देखील तयारी करा, योग्य प्रकारे भरतीचा अभ्यास करा, म्हणजेच लेखी परीक्षेचा अभ्यास करा. ह्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे. एवढं पूर्णपणे सरकार आपल्याला ह्याच्यामध्ये मदत करते, आपण देखील त्याच्यामध्ये काहीतरी लाभ घेतला पाहिजे. कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात भरत्या चालू आहेत. मग आपल्याला माहिती आहे की सलग तीनदा भरत्या मित्रांनो, कारण की ह्या ह्या चालू वर्षामध्ये, कारण की आपल्याला माहिती आहे एकवीसला झाली होती, परत बावीसला तेवीसची भरती झाली, त्यानंतर चोवीस पंचवीसची भरती आता चालू आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात भरत्या सलग तीन भरत्या आता आपल्यापर्यंत दिसत आहेत. आणि वयोमर्यादा मिळणार का, तर जे विद्यार्थी व एक एक वर्ष गेल्या वर्षी भरतीतून वय निघून गेलं, ज्या विद्यार्थ्यांचं गेल्या वर्षीच्या विद्यार्थ्यांचं भरतीतून वय निघून गेले होते त्यांना हे ह्या वर्षी एक शेवटचा चान्स सरकारने दिलेला आहे, हे देखील तुम्हाला एक सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर